मित्रांनो, Spardha Knowledge आपल्या मराठी मायबोली चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. पोलीस भरतीमध्ये वारंवार विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांचा आपण येथे सराव घेत असतो. दोन हजार एकवीस बा एकवीस आणि तेवीसच्या पेपरांमध्ये जे काही मरा मराठी ग्रामरचे प्रश्न रिपीट रिपीट झाले आहेत, आपण त्यांचा इथे सराव घेणार आहोत. सर्वप्रथम आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न काय म्हणतो, खालीलपैकी तृतीय पुरुषवाचक सर्वनाम कोणते? तर ऑप्शन क्रमांक बी बघा, तो. तू द्वितीय, मी प्रथम आणि तो तृतीय. जेव्हा आपण तिसऱ्या व्यक्तीला, जो काही आपल्यासमोर नसतो, तिसऱ्या व्यक्तीला आपण जेव्हा उद्देशून बोलत असतो तेव्हा ते तृतीय पुरुषवाचक सर्वनाम होत असते. पुढील प्रश्न, चौसष्ट कलामधील संख्या विशेषणाचा प्रकार ओळखा. तर चौसष्ट जेव्हा आपण गणना करतो तेव्हा आपण चौसष्ट पासष्ट असे सिरीज म्हणत असतो. तर ऑप्शन क्रमांक सी गणनावाचक. पुढील प्रश्न, आम्ही घरी जाईपर्यंत संजावले या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. संजावले, ऑप्शन क्रमांक डी भावकर्तृक क्रियापद. संजावले म्हणजे असं वाक्य ज्यात क्रियापदातच कर्मा सांजावलेला असतो, कर्ता सांजावलेला असतो, त्याला आपण भावकर्तृक क्रियापद असे म्हणत असतो. पुढील प्रश्न, खालीलपैकी कालवाचक क्रियाविशेषणे अव्यय कोणती? तर कालवाचक क्रियाविशेषणाचा अव्ययाचा प्रकार आहे ऑप्शन क्रमांक ए सातत्यदर्शक. पुढील प्रश्न, पैशापेक्षा माणूस मोठा या वाक्यातील पेक्षा कोणत्या शब्दयोगी अव्ययाचा प्रकार आहे? पेक्षा जेव्हा आपण एखाद्या गोष्टीची तुलना करत असतो तेव्हा आपण असे शब्द वापरत असतो. तर शब्दयोगी अव्ययामधला कोणता प्रकार आहे? तुलनावाचक. पुढील प्रश्न, खालीलपैकी योग्य अनुसार दिलेला शब्द निवडा. तर ऑप्शन क्रमांक डी बघा, सांसर्गिक. पुढील प्रश्न, तो क्रिकेट खेळत राहील. ऑप्शन क्रमांक ए बघा, रीती भविष्यकाळ. तो भविष्यात खेळण्याची क्रिया खेळ करत राहील, म्हणजे तो खेळतोय का, खेळला आहे का, नाही तर तो खेळणार आहे आणि तो कसं खेळणार आहे, तो खेळत राहील, म्हणजे रीत दर्शवली आहे. पुढील प्रश्न बघा, विराटने शतक केले आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक सी बघा, पूर्ण वर्तमान काळ. विराटने शतक केले आहे. पुढील प्रश्न, आज सण आहे पण खिशात पैसे नाही या वाक्याचा प्रकार ओळखा. तर ऑप्शन क्रमांक डी संयुक्त वाक्य. संयुक्त वाक्यामधला समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यया अव्ययाने जोडलेलं हे वाक्य आहे. पण, परंतु, परी हे जे काही सर्व संयुक्त संयुक्त वाक्यात समुच्चयबोधक या उभयान्वयी अव्ययाने जोडलेले वाक्य आहेत. पुढील प्रश्न, पै दक्षिणा लक्ष प्रदक्षिणा या म्हणीचा समानार्थी म्हण कोणती? तर ऑप्शन क्रमांक डी सॉरी बी आवळा देऊन कोवळा काढणे.
पुढील प्रश्न, उपसर्ग होणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? तर ऑप्शन क्रमांक ए बघा, त्रास होणे. उपसर्ग होणे म्हणजे त्रास होणे. पुढील प्रश्न, ऑम्बुड्समॅन या शब्दास पर्यायी मराठी शब्द कोणता? तर ऑप्शन क्रमांक ए लोकपाल. पुढील प्रश्न, अधिस्नातक या मराठी शब्दास पर्यायी इंग्रजी शब्द कोणता? तर ऑप्शन क्रमांक बी पोस्ट ग्रॅज्युएट. हे सगळे प्रश्न मुंबई पोलीस भरतीला आलेले प्रश्न आहेत, तेच आपण इथं सराव करत आहोत. पुढील प्रश्न, विदुषी या शब्दासाठी पुल्लिंगी शब्द कोणता? तर विदुषी या शब्दासाठी ऑप्शन क्रमांक सी विद्वान. पुढील प्रश्न, आईच्या कडेवर बाळ होते या वाक्यातील कर्त्याची विभक्ती ओळखा. यात कर्ता कोण आहे? आई. आईच्या जेव्हा चाची चेचा झाजी जेजा हे प्रत्यय लागलेले असते ते प्रत्यय षष्ठी या विभक्तीचे असते. ऑप्शन क्रमांक सी योग्य उत्तर आहे. पुढील प्रश्न, ज्ञानबाची मेघ या शब्दसंबंधाचा नेमका अर्थ काय? तर ऑप्शन क्रमांक डी अनाकलीन व गूढतापूर्ण गोष्ट. पुढील प्रश्न बघा, शल्यचिकित्सा ही संज्ञा खालीलपैकी कोणत्या व्यवसायाशी निगडीत आहे? तर ऑप्शन क्रमांक ए वैज्ञानिक वैद्यकीय हॉस्पिटल या संबंध संबंधित आपण हा शब्द वापरत असतो. पुढील प्रश्न, खालील शब्दसमूहासाठी सार्थ ठरेल असा एक शब्द कोणता? तर देशासाठी व समाजासाठी प्राण वेचले तो. तर ऑप्शन क्रमांक ए हुतात्मा. पुढील प्रश्न, पोलीस चोराला मारतात कर्तरी प्रयोग या वाक्याचे भावे प्रयोगात रूपांतर करा. आता हा कर्तरी प्रयोग कसा आहे? तर कर यात कर्ता पोलीस आहे आणि कर्त्याला जर कुठल्याही प्रकारचा प्रत्यय नसेल तर तो कर्तरी प्रयोग ठरत असतो. तर याचं भावे वा वाक्य कसं होईल? ऑप्शन क्रमांक ए बघा, पोलिसांनी चोराला मारले. जेव्हा कर्ता आणि कर्म दोघांना प्रत्यय लागतात तेव्हा भावे प्रयोग हो ठरत असतो. आणि जेव्हा वाक्य भूतकाळी असते, कर्त्याला प्रत्यय असतो, ने प्रत्यय असतो आणि कर्माला प्रत्यय नसतो, ते कर्मणी प्रयोग असतो. पुढील प्रश्न, नामाचे मुख्य तीन प्रकार कोणते? तर ऑप्शन क्रमांक बी सामान्य नाम, विशेषण नाम व भाववाचक नाम. पुढील प्रश्न, खालीलपैकी मराठी स्त्रीलिंगी शब्द ओळखा. ऑप्शन क्रमांक सी गरज. आपण म्हणतो ती गरज. पुढील प्रश्न, शाश्वत म्हणजे डॅश डॅश. तर शाश्वत म्हणजे कायम टिकणारे. ऑप्शन क्रमांक डी योग्य उत्तर राहील. पुढील प्रश्न, भाजीपाला घेऊन बाबा घरी आले. अधोरेखित शब्दाचा समास ओळखा. भाजीपाला म्हणजे काय? नुसता भाजीपाला आणला का त्यांनी? तर सगळा बाजार हाट आणला. जेव्हा एखादी समूहाचा बोध होतो तर तेव्हा म्हणजे सगळं एकत्र, जसं की बटाटे वडा, मध्यम लोपी समास, इतरेतर व किंवा द्विगु समाजमध्ये आपण संख्या जसे पंच पांडव एखादी संख्या समूहाचा बोध होतो तसा. तर भाजीपाला हा ऑप्शन क्रमांक ए समाहार द्वंद्व समास आहे.
पुढील प्रश्न, चुकीची जोडी ओळखा. ऑप्शन क्रमांक ए सुख आणि आनंद हे दोघे समानार्थी शब्द आहे. ऑप्शन क्रमांक बी बघा, अनाथ सनाथ, बहुत थोडके, अन्यायी न्यायी हे सगळे विरुद्धार्थी शब्द आहेत. पुढील प्रश्न, तू वकिली कर हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? म्हणजे त्याला वकिली करण्याची एक आज्ञा दिली आहे, तर ऑप्शन क्रमांक बी आज्ञार्थी वाक्य आहे. पुढील प्रश्न, केवढी रंगाची उधळण झाली आहे बाहेर या वाक्यातील नाम ओळखा. तर ऑप्शन क्रमांक ए रंग या वाक्यात फक्त रंग हाच एक शब्द नाम आहे. पुढील प्रश्न, आकाशाला भिडणे या वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखा. जेव्हा एखादी आपण सर्वोच्च बिंदू गाठतो तेव्हा आपण असं म्हणतो समोरच्याला की जसं की याने आकाशाला उंची गाठली, तर ऑप्शन क्रमांक बी सर्वोच्च बिंदू गाठणे म्हणजे आकाशाला भिडणे होय. पुढील प्रश्न, गावस्कर हा जोड शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? तर ऑप्शन क्रमांक सी विसर्ग संधी. पुढील प्रश्न, कोणत्या नामांना वेगळे अस्तित्व नसते? जे नाम आपल्याला डोळ्यावाटे दिसत नाही त्या नावांना अस्तित्व नसते. जसं की ऑप्शन क्रमांक सी भाववाचक नाम. भाववाचक नाम आपल्याला गरीब, जसं की गरिबी, मा मनुष्यत्व हे जे काही शब्द आहेत ते आपल्याला नाव आपल्या डोळ्याला दिसत नाही, हे फक्त आपण भावना प्रदान करू शकतो. पुढील प्रश्न, लेखणी या नामाचे अनेक वचन ओळखा. तर ऑप्शन क्रमांक सी लेखण्या. पुढील प्रश्न, मांजराने उंदरास पकडले, मांजर या नामास लागलेला ने हा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? तर ऑप्शन क्रमांक सी बघा तृतीया. ने ए शी नी शी हे तृतीय, सलाते सलानाते हे द्वितीय आणि चतुर्थी दोघांमध्ये प्रत्यय लागले. प्रथमाला कुठल्याही प्रकारचा प्रत प्रत्यय नसतात, जे की कर्ता या कारकर्ताशी तो संबंधित असतो. पुढील प्रश्न बघा, चुकीचा पर्याय ओळखा. तृतीया त्या, सप्तमी तूत, चतुर्थी तुम्हाते, पंचमी तुम्हात. ॲक्च्युली हा प्रश्न रद्द केला आहे. ऑप्शन क्रमांक ए आणि डी दोघं चुकीचे आहे, कारण ऑप्शन क्रमांक ए मध्ये तृतीयाची नेशी आहे आणि पंचमीला ऊन हुन हे प्रत्यय आहे. जसं की सप्तमीला त इ आ हे प्रत्यय लागतात, तर त इथं ऑलरेडी लागलं आहे आणि चतुर्थीला सलाते सलानाते हे प्रत्यय लागतात, तर ते हा प्रत्यय इथं लागलेला आहे. पंचमी आणि तृतीया हे दोघं ऑप्शन चुकीचे आहेत. पुढील प्रश्न, आम्ही पाची भावंडे पुण्यात राहतो या वाक्यातील विशेषणाचा प्रकार ओळखा. आम्ही पाची भावंडे म्हणजे काय? आम्ही सर्वच्या सर्व भावंडे पुण्यात राहतो. जेव्हा एखादी सर्व किंवा सगळ्या गोष्टींचा उल्लेख होतो तेव्हा साकल्यवाचक हा शब्द बनत असतो. म्हणजे साकल्यवाचकचा अर्थ काय होतो? म्हणजे सगळेची सगळे, सर्वची सर्व.
पुढील प्रश्न, मला चंद्र दिसतो यातील दिसतो या क्रियापदाचा प्रकार ओळखा. तर दिसण्याची क्रिया कोणाला होते? मलाच होते. यात कर्म आहे का? नाही. कर्ता काय आहे? दिसणारा कोण? चंद्र. आणि काय दिसतो? तर चंद्र. यात कर्ता आहे, कर्म नाहीये. तर मग हे ज्या वाक्यात कर्म नसतो ते वाक्य सकर्मक सॉरी अकर्मक करते अकर्मक वाक्य असतं. पुढील प्रश्न, अथर्व मुलांना हसवितो या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. जेव्हा एखादी वेगळा घटक कोणाला काही करण्याची क्रिया भाग क्रिया करायला भाग पाडत असेल तेव्हा एखादी तो स्वतःहून न करत असेल किंवा दुसरा त्याला भाग पाडत असेल तेव्हा एखादी काय कोणता क्रियापदाचा प्रकार होतो? तर प्रायोजक क्रियापद. शक्य क्रियापद म्हणजे काय? ज्याला एखादी गोष्ट करणं शक्य झाले त्याला आपण संयुक्त क्रियापद म्हणतो, शक्य क्रियापद म्हणतो. संयुक्त क्रियापद काय असते? जेव्हा दोन घटक जसं की मुख्य क्रियापद आणि सहाय्यक क्रियापद दोघांनी मिळून एखादी शब्द बनत असतो तेव्हा तो संयुक्त क्रियापद होत असतो. आणि मुख्य क्रियापदाला सहाय्यक करण्यासाठी जेव्हा एखादी क्रियापद जोडलं जातं त्याला आपण सहाय्यक क्रियापद असे म्हणत असतो. पुढील प्रश्न, आमच्या अंगणात रोज फेरीवाला येत होता. आमच्या अंगणात रोज फेरीवाला येत होता. त्याची येण्याची क्रिया जरी रोजची असली तरी इथे असे हा प्रत्य हा क्रियापद जोडलेला नाहीये, म्हणून हे रीती भूतकाळ न होता अपूर्ण भूतकाळ होईल. तो रोज येत होता, त्याची येण्याची क्रिया रोज होती. पुढील प्रश्न, परीक्षेत मला पहिला वर्ग मिळावा. ऑप्शन क्रमांक सी विद्यार्थी. जेव्हा क्रियापदाला वा वी वे जोडलेले असते ते शक्यतो विद्यार्थी क्रियापद होत असतो. स्वार्थी म्हणजे काय? जेव्हा एखादी फक्त काळाचा बोध होतो तिथे स्वार्थी वाक्याचा बोध होत असतो. आज्ञार्थी वाक्य म्हणजे ज्याला आपण एखादीला आज्ञा देतो. आणि संकेतार्थ वाक्य म्हणजे जेव्हा एखादी गोष्टीची अट असते, जसं की जर तर आणि जोडलेले सगळे वाक्य संकेतार्थ वाक्य असतात. जसं की जर तू आलास तर आपण बागेत जाऊ. पुढील प्रश्न, हसताना या क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखा. हस या धातूला प्रत्यय लागून तयार झालेला शब्द धातू साधित हा शब्द बनत असतो. तर ऑप्शन क्रमांक सी धातू साधित योग्य उत्तर येईल. पुढील प्रश्न, कालपर्यंत समीर गावी पोहोचला नव्हता. तर कालपर्यंत जेव्हा एखादी वेळेचा दर्शवले जाते तेव्हा ते वाक्य कालवाचक कालवाचक वाक्य असते. पुढील प्रश्न, पिल्याने घरट्याबाहेर मान काढली व किलबिलाट केला. व या उभयाने सम अव्ययाने प्रकार ओळखा. तर व आणि शिवाय हे जेव्हा हे जेव्हा संयुक्त वाक्य जोडलेले असतात तेव्हा ते संयुक्त वाक्यातील प्रकार समुच्चयबोधक या अव्ययाचा प्रकार असतो. पुढील प्रश्न, शी मला नाही आवडत ते. शीला केवळ प्रयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. म्हणजे शी जेव्हा एखादी तिरस्कार करतो कोणत्या गोष्टीचा आपण तेव्हा असे शब्द वापरत असतो. तो ऑप्शन क्रमांक बी तिरस्कार दर्शक. पुढील प्रश्न, सर्कशीतल्या विदूषकाने प्रेक्षकांना हसविले. प्रयोग ओळखा. तर ऑप्शन क्रमांक ए सकर्मक भावे. या वाक्यात सर्कशीतल्याने विदूषकांना हसविले म्हणजे जे विदूषकाने प्रेक्षकांना हसविले, जे काही प्रेक्षक आहे ते काय या वाक्यात कर्म आहे.
शेवटचा प्रश्न, दाती तृण धरणे म्हणजे काय? म्हणजे ऑप्शन क्रमांक सी शरणागती पत्करणे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला सर्वांनी अवश्य कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.